रात्री झोप येत नाही, स्वप्न विचित्र पडतात, मन अस्वस्थ राहतं का? असं होत असेल तर समस्या फक्त मनाशी नाही, ती तुमच्या झोपेच्या दिशेशी संबंधित असू शकते. होय, वास्तुशास्त्र सांगतं आपण कोणत्या दिशेला डोकं ठेवून झोपतो त्यावर आपली झोप, मन, नशीब आणि आरोग्य सगळं अवलंबून असतं. आजच्या Astro Abhirajच्या या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत योग्य झोपेची दिशा कोणती, कोणती दिशा टाळावी, नवरा बायको, विद्यार्थी, मुलं आणि वृद्धांसाठी झोपेचे वास्तू काय सांगतं आणि चुकीच्या दिशेने झोपल्यास काय परिणाम होतात. वास्तुशास्त्र आपलं शरीर हेच पाच तत्वापासून बनलं आहे: पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. पृथ्वीवर चुंबकीय शक्ती, मॅग्नेटिक फील्ड असतं. आपल्या मेंदूत लोहा घटक असल्यामुळे झोपताना दिशेस बरोबर जुळणं गरजेचं आहे. चुकीच्या दिशेला झोपल्यास रक्त प्रभावी परिणाम होतो, मेंदूवर ताण येतो, झोप नीट लागत नाही, स्वप्न विचित्र पडतात आणि मानसिक अस्वस्थता वाढते. प्रत्येक दिशेचं रहस्य वास्तुशास्त्राने झोपेची दिशा. पहिलं, दक्षिण दिशा सर्वोत्तम दिशा, हायली रिकमेंडेड. डोकं दक्षिणेकडे आणि पाय उत्तर दिशेला ठेवून झोपल्यास रक्तप्रवाह सुरळीत राहतो, मन शांत होतं, आत्मविश्वास आणि सकारात्मक शक्ती वाढते, दीर्घ आयुष्य आणि आरोग्य मिळतं. वास्तुकारण पृथ्वीच्या चुंबकीय प्रभाव उत्तर ते दक्षिण असतो. डोकं दक्षिणेला ठेवल्यास चुंबकीय ऊर्जा नैसर्गिक रीतीने शरीरात प्रवाहित होते. दुसरं, पूर्व दिशा विद्यार्थ्यांसाठी आणि ध्यान करण्यासाठी उत्तम. अभ्यास करणाऱ्यांना पूर्वेकडे डोकं ठेवून झोपणं फायदेशीर. मेंदूची कार्यक्षमता वाढते, सकारात्मक विचार वाढते. पूर्व दिशा म्हणजे सूर्याची दिशा, ज्ञान, तेज आणि नवीन सुरुवात याचं प्रतीक आहे. म्हणून विद्यार्थी आणि विचारशील लोकांसाठी ही दिशा उत्तम आहे. तिसरं, पश्चिम दिशा मोजून झोपावी. काही प्रमाणात ठीक आहे, पण जास्त काळ या दिशेला झोपल्यास आळस, विलंब आणि निर्णय क्षमता कमी होत्या, आर्थिक प्रगती थोडी मंदावते. चौथं, उत्तर दिशा टाळावी. डोकं उत्तर दिशेला ठेवून झोपल्यास डोक्याचं रक्तवाढ, मॅग्नेटिक रिफ्लेक्शन इफेक्ट, डोकेदुखी, ताण, विचित्र स्वप्न, झोप नीट लागत नाही. वृद्ध व्यक्तींसाठी अधिक अपायकारक. उत्तर दिशा म्हणजे शक्तीचं उलटी दिशा. जणू तुम्ही पृथ्वीच्या प्रभावाच्या विरुद्ध जात आहेत, त्यामुळे ही दिशा आरोग्यासाठी घातक ठरते. झोपायची दिशेनुसार व्यक्तीचं जीवन कसं बदलते? विद्यार्थी पूर्व दिशा, नवरा बायको दक्षिण किंवा दक्षिण पश्चिम, वृद्ध व्यक्ती दक्षिण किंवा पूर्व, लहान मुलं पूर्व किंवा उत्तर पूर्व, अविवाहित तरुण तरुणी पूर्व दिशा. योग्य दिशा निवडली तर झोप ही केवळ विश्रांती नसून एक ऊर्जेचं पुनर्भरण होतं. चुकीच्या दिशेने झोपल्यास होणारे परिणाम: वारंवार थकवा, बेचैन, विचित्र स्वप्न, मन अस्थिरता बिघडणे, झोप अपुरी राहणे, आरोग्य आणि आर्थिक अडचणी. अनेकदा लोक डॉक्टर बदलता, औषधं घेता, पण समस्या वास्तूची असते. एकदा दिशा बदलून बघा, परिणाम स्वतः अनुभवा.
शयनकक्षातील इतर वास्तुनियम. पलंगाचं डोकं दक्षिण किंवा पूर्वेकडे असावे. पलंगाखाली कचरा, लोखंडी वस्तू, बुटे ठेवू नका. आरसा पलंगासमोर नको. पलंग लाकडी असावे, लोखंडी नको. पलंगावर लाल, गुलाबी किंवा क्रीमी रंगाची चादर वापरा. शयनकक्षात मंद प्रकाश ठेवा. पाण्याचे पात्रता पूर्व दक्षिण कोपऱ्यात ठेवू नका. झोपायपूर्वीचे वास्तू उपाय. झोपण्याआधी पाय धुवा, देवाचं स्मरण करा. पाण्याचे पात्र उत्तर पश्चिम ठेवा. लिंबू, तुळशीचं झाड घरात असू द्या. झोपण्यापूर्वी दिवा विझू नका, मंद प्रकाश ठेवा. वास्तू म्हणजे केवळ श्रद्धा नाही, तर ती नैसर्गिक ऊर्जाशास्त्र आहे. जेव्हा विज्ञान आणि वास्तू एकत्र येतात तेव्हा परिणाम आश्चर्यकारक मिळतात. योग्य दिशा, योग्य ऊर्जा आणि योग्य विचार हे तिन्ही मिळाले की जीवनात शांती नक्की येते. आज रात्री जेव्हा झोपायला जाल तेव्हा एकदा तुमच्या पलंगाची दिशा बघा. डोकं दक्षिणेकडे ठेवा आणि मनात फक्त एक विचार ठेवा, माझं जीवन शांतीने, समृद्धीने भरून जावे. वास्तू बदललं की नशीबही बदलतं. मी आहे Astro Abhiraj. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये एक नवीन वास्तू रहस्य घेऊन. तोपर्यंत शांत झोपा, सकारात्मक ऊर्जा आणि शुभ रात्री. धन्यवाद.